गेल्या 10 दिवसापासून एक विषय चर्चेला येतोय. माझ्या मुलाने संभाजीनगरमध्ये एक हॉटेल विकत घेतलं आणि त्याच्यामुळे एवढा काहीतरी प्रचंड भूकंप झाल्यासारखी परिस्थिती त्या आपल्या सर्व माध्यमाच्या माध्यमातून लोकांसमोर जात. त्याचं स्पष्टीकरण करण्यासाठी मुद्दाम आज तुम्हाला मी बोलवलेलं. विट्स हॉटेल नावाचे आमच्याकडे एक हॉटेल आहे, मोठी हॉटेल आहे.
छत्रपती संभाजीनगर शहरामधल्या प्राईम लोकेशनवर एक हॉटेल आहे आणि त्या हॉटेलचं नाव आहे विट्स हॉटेल. आता या विट्स हॉटेलची मागच्या 10 दिवसापासून राज्यामध्ये एकच चर्चा आहे, कारण की सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या मुलानं हे हॉटेल घेतलेलं आहे आणि या हॉटेलची किंमत आहे 110 कोटी. पण मात्र संजय शिरसाट यांच्या मुलानं कोटी रुपयामध्ये हॉटेल कसं काय घेतलं? आणि या हॉटेलचं जर आपण लोकेशन पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर शहरातल्या क्रांती चौक ते रेल्वे स्टेशनचा जो रोड आहे या मेन रोडवर हे हॉटेल आहे आणि या हॉटेलची खरेदी संजय शिरसाट यांच्या मुलानं केली आहे. त्यामुळं राज्यामधल्या मागच्या 10 दिवसापासून एकच चर्चा सुरू आहे आणि संजय शिरसाटांनी एवढे पैसे कुठून आणले, काय आणले, त्याच्या पाठीमागं कोण आहे, असे वेगवेगळे प्रश्न निर्माण झाले. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी दिलं. संजय शिरसाट नेमके काय म्हणाले बघा हा व्हिडिओ.
गेल्या 10 दिवसापासून एक विषय चर्चेला येतोय. माझ्या मुलाने संभाजीनगरमध्ये एक हॉटेल विकत घेतलं आणि त्याच्यामुळे एवढा काहीतरी प्रचंड भूकंप झाल्यासारखी परिस्थिती त्या आपल्या सर्व माध्यमाच्या माध्यमातून लोकांसमोर जात. त्याचं स्पष्टीकरण करण्यासाठी मुद्दाम आज तुम्हाला मी बोलवलेलं. विट्स हॉटेल नावाचे आमच्याकडे एक हॉटेल आहे, मोठी हॉटेल आहे. गेली अनेक वर्षे त्यांच्या भागधारकामध्ये असलेलं व्यवहार, त्यामुळे ते कोर्टात गेले. कोर्टाने त्या भागदारांचं पैसे देण्यासाठी त्या हॉटेलचा लिलाव करा म्हणून त्यांची ऑर्डर केलेली कोर्टाने. त्या हॉटेलचा यापूर्वी जवळपास 7 वेळेला लिलावाची नोटीस काढली गेली, 7 वेळेला पब्लिश केलं गेलं, परंतु कोणीही ते टेंडर भरलं नाही. त्याच्यानंतर 8व्या वेळेला माझा मुलगा आणि इतर त्याचे सहकार्य म्हणून ते टेंडर भरण्याचा प्रयत्न केला. एक प्रोसेस असते टेंडरचा. पहिले काही भरताना तुम्हाला त्याच्यामध्ये बोली लावताना तुम्हाला त्या भाग घेताना एक नॉमिनल अमाऊंट असते 10-15 लाखाची, ती भरावी लागते. त्यानंतर जर टेंडर तुम्हाला बोलीमध्ये तुम्ही जर घेतलं तर 25% रक्कम ही एक महिन्याच्या कालावधीमध्ये भरावी लागते आणि त्याच्यानंतर ती भरल्यानंतर पुन्हा आपल्याला एक पत्र मिळतं आणि त्याच्यानंतर 90 दिवसामध्ये बाकीची उर्वरित रक्कम भरावी लागते. हा प्रोसेसचा भाग आहे. परंतु काही लोकांना असं काही मोठं बूम झाल्यासारखं वाटलं एवढी मोठी हॉटेल कशी विकत घेतली, मग पैसा कुठून आणला, पैसा कोणी यांना पुरवला, मूर्खासारखे स्टेटमेंट त्यांनी करायला सुरुवात केली. अरे मूर्खांनो, कमीत कमी त्या व्यवहार पूर्ण होऊ द्यायचा असता, मग पैसे कुठून आले, कसे आले याच्यावर इन्क्वायरी करायला पाहिजे. कोर्टाने दिलेला आदेश, ही रक्कम जी आहे 67 कोटीची, ही तुम्हाला व्हाईटमध्ये भरायची दिसणार आहे, कुठून पैसे आले तुम्हाला रेकॉर्डवर दाखवावं लागणार आहे. असं तर का होणार नाही ना. ब्लॅक अँड व्हाईटचा काही प्रश्न तिथे येतो का? परंतु त्यापूर्वीच मग यांच्याकडे एवढी संपत्ती आली कुठून? आणि त्याच्यावर जे काही वाद सुरू झाले त्याच्यामुळं एवढी एवढी काही प्रसिद्धी त्या प्रकरणाला दिली गेली की आता सरकारला लुटायचं किंवा त्या हॉटेल ज्याची आहे त्याला लुटायचं काम सुरू केले की काय. आणि त्याची रक्कम जवळपास 110 कोटी रुपये त्यांनी सांगितली. प्रश्न असा आहे की 7 वेळेला टेंडर झाल्यानंतर कुणी भरलं नाही. 8व्या वेळेला जर आम्ही प्रयत्न केला, जर ते टेंडर घेतलं असेल, जे लोक मराठी माणसाच्या हक्काच्या हिताच्या गोष्टी करतात, दलाल लोक, त्या दलालांनी एवढं काय त्यांना पोटशूळ उठलाय. मला प्रामाणिकपणे हे सांगायचं होतं की तुम्ही हे प्रोसेस एकदा पूर्ण होऊ द्या ना, मग तुम्ही आरोप करा ना. आरोप करणं हा तुमचं कामच आहे, रोजचा धंदा आहे तुमचा, तुम्ही करा, परंतु वस्तुस्थिती तरी समजून घ्याल का नाही घ्याल? कुणाची दलाली करत होते तुम्ही, कुणासाठी करत होते? म्हणून मी आज एक निर्णय घेतला मुद्दाम, चला होऊ द्या यांचं. किती किंमत 110 कोटी आहे ना. झाले काय, त्या संजय राऊतला एकाने ब्रीफिंग केलं, दुसऱ्या दिवशी ते अडचणीत आले, याचा व्यवहारच पूर्ण झाला नाही, 25%च रक्कम भरली नाही, यांच्यावर आपण आरोप कसे करायचे? मग निघालं की यांचा इन्कम टॅक्स काय, मग यांचं काय, सगळे धंदे सोडून दिले आणि असलेल्या सगळे मग इन्कम कुठून जनरेट होतं? तुमची लायकी नसल्यामुळं बँक तुम्हाला उभं करत नाही. संजय शिरसाट कधी बँकेच्या दारात गेला नाही, पण लोन देणारे माझ्या दारात येऊन मला लोन देतात. इथं जिथं बसलोय ना, 5 कोटी रुपयाची फाईल त्यांनी सिग्नेचर केली मी बँकेची लोनची, इथं येऊन सहाय्य केलं. हे याला इज्जत कमवावी लागते, दलालांची इज्जत नसते म्हणून तुम्हाला ते कळणार नाही. तरी तुम्हाला मी एक आव्हान देतो. आता 110 कोटी किंमत आहे त्या हॉटेलची, मी 67 कोटीला घेतली, म्हणजे किती मोठा भ्रष्टाचार केला. आज माझ्या मुलांना आणि त्याच्या साथी पार्टनरना सांगतोय, विड्रा व्हा त्याच्यातून.
आणि हे जे नाकानी बोलत होते ना, पुन्हा टेंडर येत आहे, तुम्ही भरा, 110च आहे ना, 100ला भरा, 10 कोटीचा फायदा होईल तुमचा, 90ला भरा, 20 कोटीचा फायदा होईल. दम असेल तुम्ही ते टेंडर भरा आणि घ्या, मी तुमचं स्वागत करेल. मला याच्याबद्दलचं वाईट वाटणार नाहीये, मी जलस किंवा तुम्हाला चॅलेंज म्हणून सांगत नाही, परंतु या माध्यमातून एखाद्याची राजकीय प्रतिमा डागाळण्याचा प्रयत्न, एखाद्याच्या घरात घुसून त्यांनी काय व्यवसाय करावा याबद्दलच्या चर्चा ज्या मूर्खपणाच्या आहेत. अरे rajkaran करताना समोरामोर करायला पाहिजे, असं कुटुंबावर वार करून माझी इमेज डागाळण्याचा जो काही प्रयत्न करतायत, तुमच्या पाच पिढ्या जरी उतरल्या ना तरी ते तुम्हाला शक्य होणार नाही. मी जे बोलतो हे महाराष्ट्राला माहीत आहे, कधी मी लपवत नाही कधी कोणती गोष्ट. माध्यमांना सुद्धा सांगेल, याबद्दलचं काही विचारा, कधीही विचारा, संजय शिरसाट प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देईल. परंतु हे असे जे रोजचे दलाल फिरतायत ना, कुणासाठी हे भांडतायत ना, एकदा ह्याचा सुद्धा छडा लावा. आणि आजपासून मी उद्या माझ्या मुलाला ते टेंडरची जे काय प्रोसेस आहे पत्र द्यायला लावतोय, त्या त्या प्रकरणातून बाजू होतोय आणि जे 110च्या गप्पा करतात त्यांना सांगतोय, आता तुम्ही घ्या पेढे घेऊन मी तुमच्या घरी येईल. तुम्ही 90 कोटीमध्ये घ्या का 70 कोटीमध्ये घ्या, 76 कोटीमध्ये घ्या का 67 कोटीमध्ये घ्या, संजय शिरसाट तुम्हाला तुमच्या स्वागताला येईल. मराठी माणूस उभा राहिला पाहिजे असं जर वाटत असेल ना तर तुम्ही हिंमत करा आणि असे आरोप करण्यापूर्वी 10 वेळा विचार करा. रात्रीशी उतरली नाही म्हणून असे जे स्टेटमेंट करतायत त्याची बातमी होऊ शकते, परंतु कुणाचं चरित्र हनन नाही होऊ शकत. कुणाच्या व्यवसायावर तुम्ही आज लात मारलेली आहे, माझे पैसे गेले असतील त्याच्यात 10-15 लाख रुपये, जाऊ द्या, परंतु तुम्ही हे केलेलं पाप तुम्हाला हे फेडावं लागेल. तुम्ही एक धंद्यासाठी, एक व्यवसायासाठी उभा राहणाऱ्याला जो खोडा टाकलेला आहे, तुमची इतरांची दलाली करण्यामध्ये तुमचं जे आयुष्य गेलेलं आहे, तुम्हाला याचे भोग भोगावे लागतील. यापुढे जर वैयक्तिक जर तुम्ही आरोप करायची सुरुवात ठेवली तर मला सुद्धा सर्व सर्व माहिती आहे, सर्व तुमच्या स्टोऱ्या माझ्याकडे आहेत आणि ज्या दिवशी मी त्या काढायला सुरुवात करेल, संजय शिरसाट मी घराला आग लावायला कमी करणार नाही, एवढा मी चक्रम आहे थोडा. म्हणून माझ्या नादी लागताना राजकारणाच्या दृष्टिकोनातून तुम्ही आरोप प्रत्यारोप करा, त्याचं उत्तर देईल, परंतु व्यवसायामध्ये मुलांबाळांमध्ये अशा ज्या चर्चा करतायत त्याचे परिणाम निश्चितच तुम्हाला काही काळानंतर दिसून येतील.
ऐकलं संजय शिरसाट यांनी कशा पद्धतीनं हॉटेल घेतलं, काय घेतलं, त्याचे आत्तापर्यंत किती लिलाव झाले, त्यासाठी पैसे कुठून आणले, काय आणले, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं संजय शिरसाट यांनी दिलेली आहेत. पण मात्र उत्तरं देत असताना संजय शिरसाट हे आपलं अगदी आक्रमक झालेले सुद्धा दिसलेले आहेत आणि त्यांनी थेट sanjay raut यांना एक इशारा दिलेला आहे की या संपूर्ण प्रक्रियेमधून मी माघार घेतो, तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी टेंडर भरा आणि ते हॉटेल तुम्ही घ्या. जर एखादा मराठी माणूस उद्योजक होत असेल, पुढं जात असेल, त्याचे पाय खेचण्याचे कामं करू नका, असं देखील संजय शिरसाट यांनी सांगितलेलं आहे. आणि संजय शिरसाट यांच्यावर ज्या पद्धतीनं आरोप प्रत्यारोप होत होते त्यावर त्यांनी आता या संपूर्ण प्रक्रियेतून बाहेर येणार असल्याचं देखील सांगितलेलं आहे. आता एखाद्या आमदारानं, खासदारानं, मंत्र्यानं एखादी वस्तू गोष्ट घेतली, ती जगजाहीरपणानं घेतलेली आहे, त्यामागं मग त्यांनी पैसे कुठून आणले, काय आणले, या संपूर्ण गोष्टींचा विचार अनेक जण करत असतात. त्याच पद्धतीनं संजय शिरसाट यांच्या बाबतीत सुद्धा घडलेला आहे आणि अनेक राजकीय नेत्यांमध्ये यांच्या हॉटेलबद्दल एकच चर्चा सुरू आहे आणि जनतेचे देखील असे काही प्रश्न आहेत. पण मात्र या सगळ्या प्रश्नांची उत्तरं संजय शिरसाट यांनी दिलेली आहेत. आता ज्या पद्धतीनं संजय शिरसाट यांनी सांगितलेलं आहे ते नक्कीच खरं आहे का, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.